रावेर, सातारा आणि माढा या तीन लोकसभा मतदारसंघात शरद पवार गट उमेदवारांच्या शोधात आहेत अशा कालपर्यंत चर्चा होत्या. आगामी लोकसभेत शरद पवार गट लोकसभेच्या दहा जागा लढवणारे हे काल महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत घोषित झालं होतं. पण रावेर, सातारा आणि माढा या तीन लोकसभेत शरद पवार गटाच्या उमेदवारांचा पेच कालपर्यंत कायम होता. मात्र आज शरद पवार गटाने रावेर आणि सातारा या जागेवरच्या उमेदवारांची घोषणा करत तिसरी यादी जाहीर केली आहे. अद्यापही माढ्याचा तिढा कायम आहे. शरद पवारांनी रावेरमधून श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली तर साताऱ्यामधून शशिकांत शिंदेंना उमेदवारी दिली. साताऱ्यामधून शशिकांत शिंदे यांचं नाव शरद पवार गटाकडून चर्चेत होतं, पण रावेरमधून श्रीराम पाटील यांचं नाव अगदी दोन तीन दिवसांपूर्वी चर्चेत आलं. रावेरमधून शरद पवार रवींद्र पाटील किंवा संतोष चौधरी यांना तिकीट देतील असं बोललं जात होतं, पण या दोघांचा पत्ता कट करत शरद पवारांनी श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली. पक्षांतराचा इतिहास राहिलेल्या श्रीराम पाटलांना पवारांनी कशी काय उमेदवारी दिली अशा चर्चा सध्या रंगतायत. त्यामुळे शरद पवारांनी रावेरमधून उमेदवारी दिलेले श्रीराम पाटील कोण आहेत? श्रीराम पाटील भाजपच्या रावेरचे उमेदवार रक्षा खडसे यांना टक्कर देऊ शकतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. Raver Loksabha मतदारसंघातून यंदा शरद पवार गटाकडून एकनाथ खडसेंची उमेदवारी अगदी फिक्स होती, पण भाजपने दोन टर्म खासदार राहिलेल्या रक्षा खडसेंना तिकीट रिपीट केलं आणि एकनाथ खडसेंचा आक्रमक पवित्रा शांत झाला. खडसे पलटले. रक्षा खडसेंना भाजपच्याच कार्यकर्त्यांचा असणारा अंतर्गत विरोध, अँटी इन्कम्बन्सी यामुळे खडसेंना तोटा होणार अशा चर्चा झाल्या आणि तोपर्यंत एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये पुन्हा जाण्याची घोषणा केली. थोडक्यात उत्तर महाराष्ट्र आणि रावेरसाठी भाजपने सगळी समीकरणं जुळून आणली, पण पवार गटाचा प्रश्न सुटत नव्हता. रवींद्र पाटील, श्रीराम पाटील, संतोष चौधरी अशी तीन नावं चर्चेत असताना बरीच चर्चेची गुऱ्हाळं झाल्यानंतर श्रीराम पाटील यांना उमेदवारी डिक्लेअर झाली. पण शरद पवारांचे रावेरचे हे श्रीराम पाटील आहेत कोण? तर श्रीराम पाटील हे जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक असून ते साईराम प्लास्टिक आणि इरिगेशन ही कंपनी चालवतात. दोन हजार आठ साली सर्टिफाईड झालेली ही कंपनी श्रीराम या प्रसिद्ध पाईप ब्रँडचे उत्पादन घेते. अत्यंत सामान्य परिस्थितीतून श्रीराम पाटलांनी ही कंपनी उभा केल्याचं बोललं जातं. यासोबतच श्रीराम पाटील हे सिका या टू व्हीलर इलेक्ट्रिक कंपनीचे उत्पादन सुद्धा घेतात. पण श्रीराम पाटील हे फक्त उद्योगापुरते मर्यादित नसल्याचं बोललं जातं. त्यांनी श्रीराम या आपल्या फाउंडेशनतर्फे अनेक सामाजिक कार्य सुद्धा केलेत. यात सामाजिक कामातून त्यांचा राजकारणात प्रवेश झाला असं बोललं जातं. पण जानेवारी महिन्यापर्यंत श्रीराम पाटील कुठल्याही पक्षाशी जोडले गेले नव्हते. ते फक्त आपल्या सामाजिक कामाच्या आणि उद्योगाच्या माध्यमातूनच लोकांना माहीत होते असं स्थानिक पत्रकार सांगतात. लोकसभा लढवण्याच्या हेतूने जानेवारी महिन्यात श्रीराम पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश करणार याच्या चर्चा होत्या. श्रीराम पाटलांना raver lok sabha मतदारसंघात अजित पवार गटाला सुटणार अशी शक्यता वाटत होती. त्यामुळे ते जानेवारी महिन्यात अजित पवार गटात गेले. पण पुढच्याच महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात त्यांनी आश्चर्यरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आगामी लोकसभेत रावेरमधून भाजपच्या दोन टर्मच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांचं तिकीट कापले जाणार अशा चर्चा होत्या. त्यामुळे रक्षा खडसे यांच्या जागी आपल्याला तिकीट मिळेल असा कयास श्रीराम पाटलांनी बांधला होता असं बोललं जातं.
श्रीराम पाटलांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत फेब्रुवारी महिन्यात भाजपमध्ये प्रवेश केला होता. पण दोन मार्चला भाजपची पहिली यादी जाहीर झाली आणि रक्षा खडसे यांचं तिकीट रावेरमधून रिपीट झालं. श्रीराम पाटलांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नसल्यामुळं ते नवीन पक्षाच्या शोधात होते. रावेरमधून रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं शरद पवार गटाच्या एकनाथ खडसेंनी सुद्धा माघार घेतली आणि ते भाजपात जात आहेत. तर एकनाथ खडसे यांच्या कन्या rohini khadse सुद्धा शरद पवार गटाकडून लोकसभा लढवण्यास इच्छुक नव्हत्या. अशावेळी शरद पवार गटाने रावेर लोकसभेत उमेदवारांची चाचपणी सुरू केली. यात सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सतीश पाटील आणि रवींद्र पाटील यांचं नाव चर्चेत होतं. पण सतीश पाटील आणि रवींद्र पाटील हे लोकसभा लढवण्यास इच्छुक नव्हते. अशावेळी आपल्या सामाजिक कामातून आणि उद्योगातून प्रसिद्ध असलेले श्रीराम पाटील यांचं नाव जळगावच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी पुढे केल्याचं बोललं जात आहे. आठ एप्रिलला शरद पवार आणि जळगावच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सहा तास चर्चा झाली आणि त्यातून शरद पवारांनी श्रीराम पाटलांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. पण शरद पवारांनी रावेर लोकसभेसाठी श्रीराम पाटलांचं नाव जाहीर केलं असलं तरी ते रक्षा खडसेंना टफ फाईट देऊ शकतात का? त्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा पाहावा लागतो तो जातीय समीकरणांचा. रावेर हा लेवा पाटील बहुल मतदारसंघ आहे. रावेरमध्ये लेवा पाटील, मराठा, गुजर या समाजाचं प्राबल्य आहे. आता रक्षा खडसे या लेवा पाटील समाजाचे आहेत, त्यामुळे अर्थात लेवा पाटील समाज हा रक्षा खडसेंच्या पाठीशी उभे राहणार यात शंका नाहीये. मात्र त्याचबरोबर रक्षा खडसे या पूर्वाश्रमीच्या गुज्जर समाजाच्या आहेत, त्यामुळे रावेरमध्ये त्यांचा गुज्जर समाजाची लेक आणि लेवा पाटील समाजाची सून असा प्रचार देखील होताना दिसतो. त्यामुळे रक्षा खडसेंच्या पारड्यात लेवा पाटील आणि गुज्जर या दोन्ही समाजाचं मतदान पडू शकतंय. हेच गणित ओळखून शरद पवारांनी रावेरमधून एक गठ्ठा मराठा मतदान आपल्याकडे खेचून घेण्यासाठी श्रीराम पाटील या मराठा उमेदवाराला रावेरमधून संधी दिली आहे. मराठा मतांसोबत रावेर लोकसभेत अकरा टक्के दलित, चौदा टक्के मुस्लिम आणि चौदा टक्के आदिवासी आहेत. त्यामुळे मुस्लिम, आदिवासी आणि मराठा असं मतांचं समीकरण करून श्रीराम पाटील हे रावेर लोकसभेत टफ फाईट देतील असं बोललं जात आहे. श्रीराम पाटील हे उद्योजक असून त्यांचे बिझनेस रावेर आणि जळगाव या भागात असल्याने त्यांचा या भागात जनसंपर्क आहे. त्यातच ते मागील काही महिन्यांपासून रावेर विधानसभेसाठी तयारी करत होते. मात्र शरद पवारांनी त्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवलंय, त्यामुळे त्यांचा रावेर विधानसभा मतदारसंघात देखील चांगला प्रभाव आहे. रावेरमध्ये दुसरा मुद्दा चर्चेत येऊ शकतो तो म्हणजे पक्षांतराचा. श्रीराम पाटील यांच्या विरोधात जाणारा मुद्दा म्हणजे त्यांनी तीन महिन्यात तीन वेळा पक्ष बदललेत. भाजप, अजित पवार गट आणि आता शरद पवार गट प्रवास राहिल्याने मतदारसंघात त्यांच्याबद्दल चुकीचा मेसेज जाऊ शकतो. रक्षा खडसे या सुरुवातीपासूनच भाजपमध्ये असून त्या कायमच पक्षासोबत एकनिष्ठ राहिलेत. त्यांचे सासरे एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर देखील त्यांनी भाजपमध्ये थांबण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे कुठेतरी कायमच पक्षासोबत एकनिष्ठ राहिलेल्या रक्षा खडसेंविरोधात तीन वेळा पक्ष बदललेल्या श्रीराम पाटील यांच्याबाबत मतदारसंघात चुकीचा मेसेज जाऊ शकतो. यासोबतच आता एकनाथ खडसे हे देखील लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे एकनाथ खडसे यांची देखील ताकद रक्षा खडसेंच्या पाठीमागे असणार आहे.
अशा वेळी अर्थातच श्रीराम पाटील यांच्या विरोधात रक्षा खडसे यांचं पारडं जड राहील असं म्हणता येतंय. तसेच मागील सलग दोन टर्म भाजपच्या रक्षा खडसे या साठ टक्के मतांसह रावेर लोकसभेतून निवडून येत आहेत. दोन हजार चौदा साली रक्षा खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनीषदादा जैन यांचा तीन लाख सतरा हजार सातशे त्र्याण्णव मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या उल्हास पाटलांचा पराभव त्यांनी तीन लाख तेहतीस हजार मतांनी केला होता. पहिल्या टर्मपेक्षा दुसऱ्या टर्ममध्ये अनेक खासदारांचं मताधिक्य कमी होत असताना रक्षा खडसेंचं मताधिक्य सोळा हजार मतांनी वाढलं होतं. एकंदरीत गिरीश महाजन यांचा रावेर लोकसभेत असणारा दांडगा जनसंपर्क, एकनाथ खडसेंचं भाजपात जाणं आणि जातीय समीकरणांमुळे रक्षा खडसे यांचं पारडं सध्या तरी जड असल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्यात भाजपने खडसेंसोबत दबावाचं राजकारण केलं असा मेसेज पोहोचवून पवार गटाकडून सहानुभूती घेत त्याचा प्रचारात उलटा वापर केला जाऊ शकतोय. थोडक्यात दोन टर्म खासदार राहिलेल्या रक्षा खडसेंपुढे नवखा उमेदवार देत पवारांनी डाव लावलाय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार गटाचे श्रीराम पाटील रक्षा खडसेंना टफ फाईट देतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.